त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा रायते येथे जिल्हा परिषद बालविकास आदिवासी विकास विभाग, आरोग्य विभाग आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत ॲनिमिया मार्गदर्शन, वाढ आणि निरीक्षण, पोषण भी बढाई भी, पोषण प्रभावित क्षेत्र, पूरक आहार या पोषण माहच्या थीमवर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला आणि बालविकास विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रताप पाटील, कळवण एकचे बालविकास प्रकल्प अधिकारी राकेश कोकणी, त्र्यंबकेश्वरच्या बालविकास प्रकल्प अधिकारी भारती गेजगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध उपक्रम घेण्यात आले. आहार प्रदर्शनामध्ये आरोग्य विभागानं स्टॉल लावण्यात आले असून कुपोषण निर्मूलनासाठी आरोग्य विभागाचे विशेष योगदान लाभले. पोषण गुढी, पोषण टोपली, बाळकोपरा, लेखापरीक्षण, महिला आणि बालविकास विभागातील विषयांशी संबंधित विविध प्रकारच्या रांगोळ्या लक्षवेधक होत्या. धान्य चिटकवून तयार केलेला पोषण मटका विशेष आकर्षण ठरलाय. जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या हस्ते शाळा प्रवेशोत्सव, अन्नप्राशन, बेबी किट वाटप हे उपक्रम घेण्यात आले. कविता खांडवी यांनी शासकीय आश्रमशाळेतील मुलींसाठी प्रश्नमंजुषा घेतली. पूर्वशालेय शिक्षण, पावसाळी परसबाग, पोषण ट्रॅक्टर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या सेविका, मदतनीस यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांनी पोषण माहाचे महत्त्व विशद केले. हर्सुल प्रकल्पाच्या बालविकास प्रकल्प अधिकारी मंगला भोये यांनी प्रास्ताविक केले. मधुकर लहरे आणि अलका माळवदे यांनी सूत्रसंचालन तसेच उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमासाठी हनुमंत जाखेरे आणि प्रकाश मवळे यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील, कळवणचे बालविकास प्रकल्प अधिकारी राकेश कोकणी, त्र्यंबकेश्वरच्या बालविकास प्रकल्प अधिकारी भारती गेजगे, रायते येथील सरपंच भारत लोखंडे, उपसरपंच प्रकाश घारे, शासकीय आश्रमशाळा रायते येथील मुख्याध्यापक करसाईत आणि इतर शिक्षक, जिल्हा परिषद आवळपाडा येथील शिक्षक खुरकुटे, आरोग्य विभाग उपकेंद्र रायतेचे विकी गोसावी आणि कर्मचारी, शासकीय आश्रमशाळा पिंपरखेड तालुका दिंडोरीचे प्राथमिक उपमुख्याध्यापक आर के चौधरी, बालविकास प्रकल्प कार्यालय हर्सुलच्या सर्व पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.